नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील जे अनुदान वाढ आहे त्यावर चर्चा करण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये मीटिंगकरिता किंवा मग वार्तालाप करण्याकरिता बोलावण्यात आलेलं होतं. परंतु ज्या तारखेला बोलावण्यात आलेलं होतं ती तारीख आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता त्याबद्दल नवीन शासनाचं पत्र निर्गमित झालेलं आहे आणि ते शासनाचं पत्रसुद्धा आपल्याकडे आलेलं आहे आणि ते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आधी काय तारीख देण्यात आली होती, चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय सांगितलं होतं आपल्याला, हे आपण बघणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना, त्याचबरोबर विधवा महिला पेन्शन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना आणि वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना या सर्व पेन्शन योजनांमधील निराधारांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की आपण आपल्यासाठी जे बच्चूभाऊ कडू सरकारशी वार्ता करण्यासाठी जात आहेत, तर त्यासाठी मला वाटते दोन तारखेला चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना आपल्या दालनामध्ये बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याशी जे मीटिंग ठरवण्यात आली होती की अनुदान वाढ ही कशाप्रकारे करण्यात येणार आहे आणि या संबंधीची चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं होतं. परंतु आता ती तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. कोणती तारीख राहणार आहे पुढची ते सुद्धा मी तुम्हाला ते जे शासनाचं प्र पत्र आलेलं आहे ते दाखवून देणार आहे आणि पुढची तारीख कोणची आलेली आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांनी आधी कोणत्या तारखेला बोलावलं होतं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत.
कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ते आम्ही घोषित करू. आणि जे चौदा पंधरा मागण्या आहेत तर तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडू सोबत आमचे जे महत्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधान भवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे आठ दहा मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील. आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे, याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांना हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धन दांडग्याला दिली द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घर आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे.
आणि इथं बघा, हेच ते मंत्री बावनकुळे यांच्या कार्यालयातर्फे जे पत्र काढण्यात आलेलं होतं, ह्या पत्रामध्ये बच्चूभाऊ कडू यांना दोन जुलै रोजी आपल्या दालनामध्ये मीटिंगसाठी, बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं होतं. आणि हा हे जे पत्र आहे हे तुम्ही बघू शकता, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसचं हे पत्र काढण्यात आलेलं होतं आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की निराधार योजनेसंबंधीच्या चर्चा करण्यासाठी अनुदान वाढ कशी होणार याबाबत चर्चा करण्यासाठी, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता कशाप्रकारे कर्जमाफी त्यांची झाली पाहिजे या आणि विविध मागण्यांवर चर्चा करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या दालनामध्ये दोन जुलै दोन हजार पंचवीसला बच्चूभाऊ कडू यांना बोलवण्यासाठीचं पत्र निर्गमित केलं होतं, काढण्यात आलेलं होतं. परंतु आता यामध्ये जी तारीख आहे बदलण्यात बदल करण्यात आलेली आहे आणि आता ही जी बैठक आहे हे पुढे ढकलण्यात आली आहे. आता हे पुढे कोणत्या तारखेपर्यंत ढकलण्यात आलेली आहे हे आपण आता दुसऱ्या पत्रामध्ये बघणार आहोत. ते पत्र मी तुम्हाला दाखवून देतो. तर बघा मित्रांनो, हेच ते नवीन पत्र शासनातर्फे काढण्यात आलेलं आहे. महसूल जे मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यालयातर्फे हे नवीन पत्र काढण्यात आलेलं आहे आणि यामध्येच तारीख वाढवून दाखवण्यात आलेली आहे. तर बघा काय लिहिलेलं आहे या पत्रामध्ये आपण वाचून घेणार आहोत. तर बघा, महोदय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू बा कडू, माजी आमदार व माजी राज्यमंत्री, अचलपूर विधानसभा मतदारसंघ यांचा दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजीच्या आमरण उपोषण दरम्यान शासनातर्फे दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने दिव्यांग कल्याण व दुग्ध विकास विभागाशी संबंधित खालील मागण्यांबाबत आपल्या अध्यक्षतेखाली व माझ्या उपस्थितीत दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता दालन क्रमांक एकशे एकवीस विधान भवन येथे बैठक आयोजित करण्यात आल्याबाबत कार्यालयाच्या दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये कळवण्यात आले होते. तथापि काही अपरिहार्य कारणास्तव सदर बैठक पुढे ढकलण्यात आली असून आता सदर बैठक दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता दालन क्रमांक एकशे पंचेचाळीस पहिला मजला विधान भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आली आहे. तरी बदललेल्या दिनांक व वेळेनुसार कृपया आपण या बैठकीस विषयाशी संबंधित अधिकाऱ्यांसह उपस्थित राहावे अशी माझी आपणास विनंती आहे. तर बघा, विषय कोणते कोणते आहेत आणि कशासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावे हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पहिल्या क्रमांकाचा मुद्दा आहे दिव्यांग व विधवा महिलांना मानधन वाढ देण्याबाबत. तर बघा, दुसऱ्या क्रमांकावर आहे मेंढपाळसाठी स्वतंत्र धोरण तयार करण्याबाबत. तिसरा आहे दु दुधातील भेसळ रोखणे व दुधाच्या बेस रेट निश्चित करण्याबाबत. तर चंद्रशेखर बावनकुळे यांची सही आहे इथं आणि प्रति माननीय मंत्री दिव्यांग कल्याण व दुग्ध विकास यांना हे पाठवण्यात आलेले आहेत पत्र. तर बघा, अशा प्रकारे यामध्ये तारीख वाढ झालेली आहे. आता दोन तारखेच्या जो मीटिंग होणार होती ती मीटिंग आता रद्द झाली आहे आणि आता तीन तारखेला ही नि ही मीटिंग जी आहे विधान भवनात होणार आहे आणि यांचं दालन क्रमांकसुद्धा बदलण्यात आलेला आहे, म्हणजे दुसऱ्या दालनामध्ये ही बैठक होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळेसुद्धा या मीटिंगला हजर राहणार आहेत, तर तसेच तत्सम जे अधिकारी आहेत ते सुद्धा या मीटिंगला हजर राहणार आहेत आणि मंत्री विशिष्ट विशेष जे मंत्री आहेत या योजनेसंबंधीचे ते सुद्धा या ठिकाणी या मीटिंगकरिता या बैठकीकरता हजर राहणार आहेत. तर अशा प्रकारे ही जी बैठक वाढ आहे, बैठकची तारीख वाढ आहे ही करण्यात आलेली आहे आणि तारीख बदलण्यात आलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.